महात्मा ज्योतिबा फुले जन्मोत्सव दोन हजार चोवीस निमित्त प्रतिमा पूजन व कार्य तत्पर पदाधिकाऱ्यांच्या सत्कार सोहळा समारंभ संपन्न. धुळे शहरातील जुने धुळे बंधू भाव मित्र मंडळ जवळ महात्मा ज्योतिबा फुले उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आलेले मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. समाज बांधव समाजवादी विचारांच्या सर्वांचा सत्कार याच ठिकाणी करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी हिरामनप्पा खैरनार, दिलीपप्पा देवरे, गुलाब पैलवान माळी, रवींद्र अप्पा पैलवान माळी, बी एन बिरारी, अशोक बापूजी माळी, प्रवीण माळी, पितांबर सूर्यवंशी, नितीन पैलवान बडगुजर, नाना माळी, आकाश परदेशी, राजेश बाबा माळी, ॲडव्होकेट मयूर बैसाने, विलास साळवे, महेंद्र ठाकरे, अशोक माळी, अर्जुन माळी आदी मान्यवरांच्या हस्ते महात्मा ज्योतिबा फुले जयंतीसाठी प्र- अथक परिश्रम घेणारे पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी आधारस्तंभ कामगार नेते बहुजन हित कार्यकारिणीचे ब- भानुदास भवरे, मार्गदर्शक संस्थापक अध्यक्ष महेश भवरे, सत्कार मूर्ती बापूश्री प्रमोद महाजन, समिती अध्यक्ष दोन हजार चोवीसचे राजेंद्र माळी, अजित देवरे, भूषण जगताप, आकाश सातपुते, दिनेश फुलपगारे, योगेश चौधरी, सुनील सोनवणे, प्रफुल्ल वाघ, अविनाश जगताप, बिकन बाविस्कर, गोरख मराठे, सचिन सातपुते, पंकज हरी या सर्व पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला व यानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
या भागामध्ये महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त अभिवादनाचा का- कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचं वैशिष्ट्य एकच होतं की दोन हजार तेरामध्ये आपण जी महात्मा फुलेंची जयंती सुरुवात केली होती, आज तिचं फार व्यापक स्वरूप झालं असल्यामुळे आज चौका चौकात महात्मा फुलेंची जयंती ही साजरी केली जात आहे. त्या माध्यमातून दोन हजार तेरामध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं होतं आपल्याला, ते कार्यकर्ते, त्यांचा एक मान सन्मान म्हणून आपण एक छोट्याखानी सत्काराचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्या माध्यमातून त्यांचा ट्रॉफी, गुलाबपुष्प देऊन आणि शाल देऊन सत्कार करण्यात आलेला आहे. तसेच आणि महात्मा फुलेंना देखील अभिवादन करण्यात आलेलं आहे. बस.
कोण कोण उपस्थित?
साठी जुने धुळे परिसरातील मान्यवर प्रमुख हिरामन खैरनार, दिलीपबाप्पा देवरे, गुलाबभाऊ माळी असे बरेच पदाधिकारी कार्यक्रमाला उपस्थित होते आणि त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम एक वेगळ्या स्वरूपाने साजरा करण्यात आलेला आहे आणि फार चांगल्या पद्धतीने कार्यक्रम हा यो साजरा झालेला आहे बुवा असं.
छत्रपती शिवाजी श्री शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. या देशामध्ये क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती संपूर्ण राज्यामध्ये उत्साहात साजरी होत आहे आणि ही जयंती साजरी हो-, होण्यामागे अनेक कारण आहेत. कारण या महामानवांनी वंचित समाज होता, पिछडलेला समाज होता, मागास समाज होता, यांना अंधारातून प्रकाशाकडे काढण्याचा प्रयत्न या महापुरुषांनी केला आहे. मग ते शैक्षणिक क्षेत्र असो, कामगार क्षेत्र असो, शेतकरी असो, असे कुठलंही क्षेत्र नाही राहिलं की त्यामध्ये महात्मा फुलेंनी आपलं काम केलं नाही. सर्व जाती धर्माकरता हे काम करणारे महात्मा ज्योतिराव फुले होते. मी या मंडळाचं आणि या मंडळातील पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि धन्यवादही देतो. या धुळे शहरामध्ये महात्मा ज्योतिराव फुले जयंती उत्सव सुरू केला असेल तर या कार्यकर्त्यांनी आणि या पदाधिकाऱ्यांनी सर्वप्रथम यांनी सुरुवात केली. आणि मला आठवतं या कार्यकर्त्यांनी घोड्याच्या बग्गीवरून मिरवणूक काढली होती आणि एक संदेश या धुळे शहरावाल्यांनी दिला होता की या संपूर्ण धुळे शहरामध्ये असे कार्यक्रम राबवले गेले पाहिजे. आणि तेव्हापासून मग अनेक आपल्या मिरवणुका निघायला लागल्या, उत्सव समिती साजरी व्हायला लागल्या, त्याच्यातून प्रबोधन व्हायला लागलं. मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगणार आहे, आपल्याला जयंती पुण्यतिथी साजरी करून थांबायचं नाही आहे.